नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना खुशखबर घेऊन आलेलो आहे. बघा, महिलांना मोठी खुशखबर आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सर्वांनी लगेचच लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका आणि सर्वांनी लगेच या व्हिडिओला शेअर पण करून टाका. तर बघा, महिलांसाठी मोठी खुशखबर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. राहिलेल्या सर्व महिलांना पैसे उद्या मिळणार. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, सरकारचा मोठा निर्णय आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात पहिले मिळत असतात. तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, महिलांसाठी खुशखबर आलेली आहे. राहिलेल्या सर्व महिलांना पैसे उद्या मिळणार आहे, त्याविषयीची माहिती घेऊन आलेलो आहे. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा. तर बघा, संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनी, महिलांसाठी खुशखबर कुठली ते पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, तुमच्या खात्यात अजून 3000 रुपये आले नाहीत, आता काय करावं, या तीन गोष्टी समजून घ्या. तर बघा, अतिशय महत्त्वाची माहिती पाहू शकता, ABP माझाला आलेली बातमी आहे. 15 ऑगस्ट म्हणजे आजचीच बातमी आहे. संपूर्ण माहिती बघा. सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये मिळत आहेत. आत्तापर्यंत राज्य सरकारने तब्बल 80 लाख महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी हस्तांतरित केलेला आहे. तर बघा, आत्तापर्यंत तब्बल 80 लाख महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल 1 कोटी 30 लाखांपेक्षा जास्त महिलांचे अर्ज मंजूर झाले होते, मग 80 लाख महिलांना पैसे मिळालेले आहेत, राहिलेल्या महिलांना कधी पैसे मिळतील? तर त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठीच मी तुम्हाला सांगितलं आहे, राहिलेल्या सर्व महिलांना उद्या त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. पाहू शकता बघा, दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत, पण यातील लाखो महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद झालेले आहेत. तर काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळालेला नाही. बघा, काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळालेला नाही. आता बघा, तुम्हाला हा सन्मान निधी जो आहे तो मिळालेला आहे का? तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. जर तुम्हाला हो त्या ठिकाणी सन्मान निधी जो जे काही पैसे आहेत ते मिळालेले असतील तुमच्या अकाउंटला तर हो लिहून पाठवा. आणि जर तुम्हाला अजूनही हा सन्मान निधी जो आहे तो मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचं. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला पैसे मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, पैसे नसते मिळाले तर नाही लिहून पाठवायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, याची काही कारणे असू शकतात, ते आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर पुढची माहिती देखील पाहूया. तर बघा, पहिलं कारण, राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर जे पैसे आहेत ते पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. त्यानंतर बघा, 17 ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिलेले आहे. बघा, 17 ऑगस्टपर्यंत सर्व पात्र महिला 1 कोटी 30 लाखांपेक्षा जेवढे जास्त अर्ज मंजूर झालेले आहेत तर त्या अर्ज मंजूर झालेल्या सर्व माता भगिनींना 17 ऑगस्टपर्यंत सर्व माता भगिनींच्या अकाउंटवर पैसे या ठिकाणी पाठवून देण्यात येणार असल्याचे आश्वासन राज्य सरकारने दिलेले आहे. तर बघा, सरकारचा मोठा निर्णय झाला.
17 ऑगस्टपर्यंत सर्व माता भगिनींना पैसे पाठवले जाणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. तुम्हाला पैसे आले नसतील तरी तुम्ही काळजी करू नका. आत्तापर्यंत फक्त 80 लाख महिलांना आलेले आहेत जे काही पैसे ते, त्याची देखील माहिती आपण पाहूया. बघा, त्याची प्रत्यक्ष सुरुवात 14 ऑगस्ट रोजीपासून चालू झाली आहे. 14 ऑगस्टला तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली होती. सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेलेली होती आणि दिली जात असते. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत असतील, मिळत राहतील. त्याचबरोबर तुम्ही आता वेबसाईटवर अर्ज भरलेला आहे, तुमचा अर्ज मंजूर झाला, रिजेक्ट झाला, त्याबाबतच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जाणार आहे. सर्वांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यानंतर पुढे बघा, आज म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी साधारण 48 लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले. बघा, आज रोजी 48 लाख माता भगिनींच्या अकाउंटला पैसे पाठवण्यात आले होते आज 15 ऑगस्टला. 14 ऑगस्टला किती महिलांच्या अकाउंटवर पैसे पाठवण्यात आले होते तर 32 लाख महिलांच्या. ठीक आहे, 14 ऑगस्टला 32 लाख महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्यात आले होते. आज 48 लाख महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्यात आले होते. 48 आणि 2 50 आणि 3 80 अशा पद्धतीने 80 लाख माता भगिनींच्या अकाउंटला आत्तापर्यंत पैसे पाठवण्यात आलेले आहेत. राहिलेले जे काही पैसे आहेत, जसं आपण जर पाहिलं तर जवळपास 30-40 लाख महिला आहेत, तर त्या महिलांच्या अकाउंटला देखील 17 ऑगस्टपर्यंत पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, महिलांच्या बँक खात्यात 17 ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत. त्यामुळे त्यासाठीची प्रक्रिया अजूनही चालूच आहे. बघा, ही जी काही प्रक्रिया आहे ती अजूनही चालूच आहे, त्यामुळे काळजी करू नका. 17 ऑगस्टपर्यंत महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. बघा, 17 ऑगस्टपर्यंत पैसे येण्याची वाट तुम्ही पहा, तोपर्यंत तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळूनच जातील. त्यासोबतच अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक केलेलं आहे का ते देखील एक वेळेस चेक करून घ्या, जर तुमचे पैसे आलेले नसतील तर. कारण बघा, बहुतेक माता भगिनी जे आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे येत नाहीत, कारण त्यांचे आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक नसल्यामुळे. ठीक आहे, तरी देखील काळजी करू नका. तरी देखील तुम्हाला जे काही त्या ठिकाणी लोकल जे काही ऑथॉरिटी आहे त्यांच्याकडून देखील तुम्हाला संपर्क साधला जातोय. जसं आपण सकाळीच पाहिलं, जिल्हाधिकाऱ्यांकडून मेसेज पाठवला जातोय. त्यानंतर जर आपण पाहिले तर महानगरपालिका आहे, नगरपंचायत आहे किंवा मग जे काही ऑफिसेस आहेत त्यांच्याकडनं देखील तुम्हाला संपर्क केला जातोय. तुम्हाला आधार कार्ड लिंक करण्यासाठी सांगितलं जातं आहे. तुम्हाला फोन देखील त्या ठिकाणी येत असतील तर तुम्हाला अशा पद्धतीचे फोन येत आहेत का ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून सांगा. जर तुम्हाला फोन आले असतील तर हो लिहा, नसतील आले तर नाही लिहायचं आहे. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला सर्वच महिलांना जो काही लाभ आहे तो मिळणार आहे. सरकारचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. पुढे बघा, दुसरं कारण बँकेत पैसे जमा न होण्याचं दुसरं महत्त्वाचे कारण म्हणजे बँक सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. 17 तारखेपर्यंत पैसे हवे असतील तर महिलांनी बँक खात्याशी आधार नंबर लिंक करणे गरजेचं आहे. आपला आधार नंबर बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतो देखील तुम्हाला दाखवतो. बघा, हा बघा, अशा पद्धतीचा व्हिडिओ आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा, हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. बघा, या व्हिडिओला तुम्हाला सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर जी काही माहिती आहे ती तुमच्या मोबाईलवर तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तररित्या माहिती सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही एक वेळेस बघून घ्या. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्हाला चेक करता येणार आहे की तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे किंवा नाही. ठीक आहे, तर फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही चेक करू शकता. हा व्हिडिओ एक वेळेस पाहून घ्या. जर तुम्हाला या व्हिडिओला पाहण्यासाठी सर्वांनी सर्च बॉक्समध्ये बघा, हे सर्च बॉक्स आहे, यामध्ये दररोज नवीन सर्च करा. चॅनलवर या व्हिडिओजमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळेल. हा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला माहिती संपूर्ण मिळून जाईल. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली. सर्व माता भगिनींसाठी मोठी खुशखबर होती. राहिलेल्या ज्या काही सर्व माता भगिनी आहेत त्यांना उद्या त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यानंतर पाहू शकता बघा तुम्ही ह्या ठिकाणी अदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी देखील माहिती दिली आहे. बहिणींचे रक्षाबंधन आनंददायी करण्यासाठी महिला व बालविकास विभाग 24 तास कार्यरत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ हस्तांतरण करण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस 32 लाख बघा 14 ऑगस्टला 32 लाख महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले गेले आहेत आणि 15 ऑगस्टला 48 लाख असे एकूण मिळून 80 लाख महिलांना आतापर्यंत पैसे जे आहेत पाठवले गेले आहेत. राहिलेल्या सर्व महिलांना 17 ऑगस्टपर्यंत पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये मिळून जातील. तर सरकारचा मोठा निर्णय झाला आहे, लगेचच तुम्हाला या ठिकाणी पैसे जे ते पाठवले जातात. आता राहिलेल्या ज्या काही सर्व माता भगिनी त्यांना उद्या त्या ठिकाणी पैसे मिळतील आणि राहिलेल्या ज्या आहेत, ज्या माता भगिनी असतील त्यांना 17 ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर सर्वात महत्त्वाची अपडेट होती, सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते माहिती. सर्वांनी लगेच व्हिडिओला चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळत असतात. तर आपण लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.